नमस्कार मित्रांनो, मी Gopaldhakefale. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता शेतकऱ्यांना एकदाच भेटणार आहे. म्हणजेच मित्रांनो, नमो शेतकरीचा दुसरा आणि तिसरा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये एकदाच जो आहे तो जमा होणार आहे. मित्रांनो, काल आपण एक व्हिडिओ बघितला ज्यामध्ये दुसऱ्या हप्त्यासाठी निधी वितरित करण्यात आलेला होता आणि मित्रांनो, कालसुद्धा एक GR प्रसिद्ध झालेला आहे ज्याच्यामध्ये तिसऱ्या हप्त्यासाठी 2000 कोटी इतका निधी जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याच महिन्यात जर आपण बघितलं तर 28 फेब्रुवारी 2024 रोजी PM किसान सन्मान निधीचा हप्ता वितरित होणार आहे आणि मित्रांनो, याच महिन्यात नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्तासुद्धा वितरित होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, शेतकऱ्यांना या महिन्यामध्ये एकूण 6000 रुपये थेट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे, ज्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 4000 आणि PM किसान योजनेचा 2000 असे एकूण 6000 रुपये शेतकऱ्यांना भेटणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, आपण या संदर्भातली सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जर का आपण चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे माहिती आधारित व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पाहूया मित्रांनो या संदर्भातली सविस्तर माहिती. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2000 कोटी इतका निधी वितरित करण्यासंदर्भातला कृषी पशुसंवर्धन दुग्धव्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आलेला हा निर्णय आहे. मित्रांनो, शासन निर्णय आहे 23 फेब्रुवारी 2024चा. मित्रांनो, सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली आणि त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी 6000 रुपये अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी 6000 इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबविण्यास संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली. तसेच मित्रांनो, आपण जर बघितलं तर यावेळेस प्रस्तुत योजनेअंतर्गत संदर्भ क्रमांक 3 अन्वये या योजनेसाठी पहिला हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1720 कोटी इतका निधी, तसेच मित्रांनो दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1792 कोटी इतका निधी, अशा प्रकारे एकूण 3512 कोटी इतका निधी वितरित करण्यात आला. आणि आता मित्रांनो, कृषी आयुक्तालय पुणे यांनी संदर्भ क्रमांक 5च्या पत्रान्वये केलेल्या विनंतीस अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता हा माहे डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 2000 कोटी इतका निधी वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. आणि यालाच अनुसरून मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता हा माहे ते डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2000 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दुसरा आणि तिसरा हप्ता जो आहे तो एकदाच भेटणार आहे. तर मित्रांनो, हा GR का जर का तुम्हाला सविस्तर बघायचा असल्यास व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची डाउनलोड लिंक दिलेली आहे, डाउनलोड करून सविस्तर पाहू शकता. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.